कराड शहरामध्ये विविध प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ स्थानिक कार्यकर्त्यांना घेऊन मी करत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रत्येक प्रभागामध्ये बघायला मिळतोय. प्रत्येकाने आपापल्या प्रभागा प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करण्याची हमी ही दिलेली आहे आणि त्यामुळं ज्या त्या प्रभागाची परिस्थिती समजून घेऊन, ज्या त्या प्रभागातल्या लोकांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जो काही प्रयत्न होऊ शकेल तो प्रयत्न सरकारच्या माध्यमातून आम्ही कसा करू याचं सुद्धा आश्वासन आम्ही लोकांना देतोय. लोकांच्या अडीअडचणी समजून घेतोय. मला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे लोक उभी आहेत असं चित्र बघायला मिळतंय आणि निश्चित स्वरूपी येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि सगळं पॅनल निवडून येईल अशा प्रकारचा माझा आत्मविश्वास.
बाबा, आत्ता काही संघटना तुम्हाला पाठिंबा देणार आहेत, या संदर्भात काय सांगाल?
असंख्य संघटना, असंख्य लोक संपर्कात आहेत. टप्प्याटप्प्यानं आपण सगळ्यांचा पाठिंबा घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर हातात हात घालून काम करण्याचा शब्द देखील त्यांना देणार आहोत.